सुरु केलंय आणि या ठिकाण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला इच्छितो की बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येईल आता पाऊस येणार आहे का पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगूच होतो की राज्यात मध्ये पंचवीस सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान राज्यामध्ये काय होणार आहे ढगाळ वातावरण राहणार आहे पण ढगाळ वातावरण राहत असण्यामुळे काय होणार आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी जरा जास्त ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होईल मग सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा या पट्ट्यामध्ये काय होईल आहिल्यानगर थोडे तुरळक तुरळक थे ठिकाणी थे थेंब येते म्हणून हे लक्षात सध्या तरी आता मोठा खूप पाऊस नाही उत्तरेकडून वारं सुटल्यामुळे काय होणार आहे जरी चक्रीवादळ असल्यामुळे ते पाऊस ते थंडी दाबू शकते म्हणून हे ये लक्षात येतं राज्यात तुम्हाला सांगू इच्छितो मग राज्यामध्ये एक दरवर्षी दोन डिसेंबर ते सात मध्ये एक अवकाळी येत असतो एक आता बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार आहे जर ते आपल्या महाराष्ट्रातली जर थंडी कमी झाली तर ते मात्र म्हणजे ती एकोणतीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान महाराष्ट्राकडे ते येऊ शकतं म्हणजे थंडी कमी झाली तर जर आपली थंडी कायम राहिली तर ते देखील येऊ शकणार नाही म्हणून हे लक्षात येतं राज्यात सध्या पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीसच्या दरम्यान राज्यात ढगाळ वातावरण आहे म्हणून द्राक्ष शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची डाळीम शेतकरी असेल तर त्यांनी देखील काळजी घ्यायची ज्यांचा हरभरा पेरायचा असेल तर तुम्ही हरभरा पेरून टाका गहू पेरा खूप पोषक वातावरण आहे थंडी देखील चालू आहे उत्तरेकडून वारे वाहत असल्यामुळे खूप पोषक वातावरण आहे